Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आमदार अशोक बापू पवार यांच्या हस्ते विविध कामांचे भूमिपूजन व उद्घाटन. पिंपळे जगताप. आमदार अशोक बापू पवार यांच्या हस्ते वाजेवाडी, मांजरेवाडी व पिंपळे जगताप येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन समारंभ पार पडला. या कार्यक्रमात बापूंनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला काम चांगलं करून देण्यास सांगितलं. तसं न झाल्यास अनेकांच्या तक्रारी आल्या तर त्याची दखल घेतली जाईल असे सांगितले. या परिसरातील लाईटच्या डीपी जळाल्यानंतर 12 तासात बापूंनी उपलब्ध करून दिले असे गणेश शेळके यांनी सांगितले. यावेळी अनेक मान्यवरांना बापू तुम्ही पुन्हा आमदार होणारच व आमच्या कामाचा प्रश्न तुम्ही सोडवणारच. एका महिला भगिनींनी सांगितलं, बापू तुम्ही पुन्हा आमदार होऊन मंत्री झालेला आम्हाला पाहिजे. बापू तुम्हीच मंत्री व्हायला पाहिजे. बापू तुम्ही मंत्री झालाच पाहिजे आणि मंत्री होणारच असं मत व्यक्त केलं. यावेळी अनेक स्थानिक मान्यवर आपले त्यांनी मनोगत व्यक्त केले व संपूर्ण गाव तुमच्या पाठीशी आहे असेच आश्वासन दिले. यावेळी शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष विश्वास काका ढमढेरे, वडू बुद्रुक गावचे माजी सरपंच प्रफुल्ल शिवले, माजी सरपंच अनिल शिवले, आपटी गावचे सरपंच अभि मुरकुटे, वाजेवाडी गावचे माजी सरपंच धर्मराज वाजे, वाजेवाडी गावचे सरपंच सौ पूनम चौधरी, पिंपळे जगताप गावचे सरपंच सोनल नाईक ननवरे, उपसरपंच अनिता दौंडकर, उपसरपंच मंगल तिखे, रामदास मांजरे व संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य, शिरूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस सरचिटणीस शरद पवार गट गणेश शेळके, अण्णासाहेब मांजरे, स्वप्नील शेळके, निलेश जगताप, संदीप जगताप, रामदास जगताप, संतोष सोंडेकर, बंडू तांबे, विशाल तांबे, शिवाजी भोंडवे, नितीन वाजे, आबासाहेब वाजे, आप्पासाहेब वाजे, हरीश वाजे, बाळासाहेब मांजरे, राहुल वाजे, नाना वाजे, सचिन वाजे, विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिक्रापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.